जय हरी बंधू भगिनींनो, आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत आहे. बंधू भगिनींनो, नवरात्रोत्सव सुरू होत आहे आणि नवरात्रोत्सवामध्ये बऱ्याच ठिकाणी असं माझ्या अनुभवास आलं आहे की ज्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे त्या घरामध्ये इतर देवांचं स्नान केलं जात नाही. त्याचं कारण जर त्यांना विचारावं तर ते सांगतात की देवाची स्थापना झालेली आहे, त्यामुळे त्यांना जागेवरून उचलता येत नाही, म्हणून आम्ही त्यांचं स्नान वगैरे करत नाही. परंतु बंधू भगिनींनो, तसं नाही. आपली जी घटस्थापना असते ही आपल्या कुलदेवतेची स्थापना असते आणि आपण घटस्थापनेच्या दिवशी आपली जी कुलदेवता असेल तिची स्थापना केलेली असते आणि त्या कुलदेवतेची जी मूर्ती असेल किंवा टाक असेल त्याची स्थापना केल्यानंतर आपल्याला फक्त कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक हे उचलता येत नाही. म्हणून त्या कुलदेवतेचं जे स्नान आहे त्या फुलांनी सकाळच्या वेळेस त्या टाकवर किंवा त्या मूर्तीवर पाणी शिंपडायचं, दूध शिंपडायचं, पंचामृत शिंपडायचं आणि अशा प्रकारे ती कुलदेवतेची मूर्ती आहे त्या ठिकाणी फुलाने त्या कुलदेवतेचं स्नान करायचं. परंतु जे इतर देव आहे त्या इतर देवांचं स्नान हे आपल्या रोजच्या प्रमाणे नेहमीप्रमाणे एका ताटामध्ये घेऊन, ताम्हणामध्ये घेऊन आपण इतर देवांचं स्नान करू शकतो आणि स्नान झाल्यानंतर त्या देवांना त्यांच्या जागेवर ठेवू शकतो. फक्त स्थापना आपली कुलदेवतेची असते त्या नऊ दिवसाकरता फक्त कुलदेवतेला उचलायचं नाही, कुलदेवतेचं स्नान आहे त्या ठिकाणी करायचं, परंतु जे इतर देव देव असतील त्यांचं स्नान आपण ताटात घेऊन करू शकतो आणि त्यानंतर त्यांचे पंचोपचार, गंध, अक्षता, पुष्प, दीप, धूप, नैवेद्य याप्रमाणे आपण त्यांची पूजा करू शकतो. आणि म्हणून नवरात्रामध्ये त्यांचं स्नानच करत नाही ही चुकीची प्रथा आहे. तर यापुढे आपण असं करणार नाही, याकडे लक्ष द्यावे. आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब अवश्य करा. जय हरी बंधू भगिनी.